हनुमंत गुरु अण्णा.
कुस्तीला सुरुवात झालेली आहे. दोन पोलादी मनगट एकमेकांना टक्कर घेतलेली आहे. दोन डोके एकमेकांना लागलेले आहेत. डोक्यातलं विचार गार गार गार.
बकऱ्याला बकर टक्कर देत आहे, बकर रेड्याला बी धडक घालतय, पण बकर वाघाला धडक घालतय काय बघा. वाघाला म्हणतात उगच माजलेल्या बोकडाला आणि अर्धा नम्रता, त्या तपस्व्याचं नाव आहे पैलवान. संस्कृती आणि परंपरा.
हो.
हात घ्या. जरा मागणं दंगा आहे.
मागणं पब्लिक ओरडते, मागणं कुस्त्या दिशिनात माग बसून घ्या, विनंती तुम्हाला.
दोन बलदंड ताकदीची आणि वाघाच्या काळजाची
आणि काखेतला हात चढवून छडी टांग मारण्याचा प्रयत्न, लुक्कांडाव करण्याचा प्रयत्न होता विनीतचा. विनीतनं आक्रमक घेतलेला आहे सुरुवातीपासून.
लागतंय.
वा.
लोकमान्य मल्टीपर्पज सोसायटी, किरण ठाकूर साहेब आणि त्यांची संघटना सदस्य संघटनेला मान्य असतं त्याला लोकमान्य म्हणतात आणि जनतेला मान्य असणारं कार्य करतात ते किरण ठाकूर साहेब आणि त्यांचं संचालक बोर्ड आहे. शबास आहे.
लढण्याची आहे बघा.
आज दोघांनी समान संधी इथं असते. छडी टांग लावू शकतो, फरारा टांग लागू शकते. टांगेतले प्रकार आहेत, मुलतानी लावता येते.
3 मे ची तारीख आहे.
परत लावली 3 मे 1959.
आणि भारताचे पहिले हिंद केसरी झाले श्रीपती खंचनाळे.
पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसादांच्या हस्ते मानाची गदा आणि किताब दिला.
आणि पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू.
पंडित नेहरूंनी स्वागत केलं आणि पुणेकरांनी हत्तीवर मिरवणूक काढली या कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरच्या त्या श्रीपती खंचनाळेची.
एक संभा.
एक संभ्याचा शाहूपुरी तालमीचा पैलवान होता, 138 किलो वजन होता.
अरे
अंदर अंदर.
अरे.
पुष्पेंदर.
आणि आता आक्रमक होतोय.
पुष्पेंदर पोहायला लागलेला आहे Vinit Kumar. कुस्ती म्हणतात याला.
काही होईल सांगता येत नाही, डोळं मिटायचं नाही.
सांगू का?
आणि निघून गेला.
संकटाला बुद्धीच असावी लागते, पण संकटाला सामोरं जायला आणि टकरायला अवसान ताकदच असावी लागते. अस्वल अंगावर आलं शाहूराजाच्या आणि अस्वलाला कुस्ती खेळून लोळवलं. पैलवान होते शाहूराजे, नसते तर अस्वलाची शिकार झाली असते. दोघांनाही समान संधी, पण ताबा घेतला पुष्प.
प्रत्येक जण घरात एक पैलवान एक तयार करा घरात एक, त्यासाठी मैदान घेतलेला आहे येळ्ळूर बेळगाव.
यानं होत
महाराष्ट्र मैदान, महाराष्ट्र मैदान मधून कुंडल आणि या काढला, फेरीपटाला धडक मारली.
बाप रे बाप. आणि तुफान वेगानं
काढला, आडवा हात पुष्पेंद्रनं.
निकराची झुंज, अखेरचा प्रयत्न आणि निकालाचा डाव टाकलेला आहे आणि मानेवरती घुटना ठेवलेला आहे तो पुष्पेंदरनं. अद्याप पक्कड सोडलेली नाहीये.
अहो, त्याला पाडणं तेवढं सोपं नाही. बाहेरची 25 जण आले आणि त्याला कष्ट आहे, निमित्तपणा आहे, सातत्य आहे.
आडव्या हाताची पक्कड, पत्रकार मित्र नोंद घ्या, घोटनानी आडव्या हाताची पक्कड आहे पुष्पेंदरची. उमेश कलंडला, कलंडला बघता बघता उत्तळा होणार.
कुस्ती.
कलंडला बुरुजावरनं खाली ढकलला जाणार, आता कडे लोट होणार आणि पुष्पेंदर
Alamgir Punjab विजय झाला. पकड काढून.